हक्काचे व्यासपीठ गावची खबर न्यूज डॉक्टर सुनील पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयातून जनहिताची कामं होतील प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरी यांना विश्वास मी पालकमंत्री असतानाच खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची पोट निवडणूक सुनील पाटील यांनी लढवली आणि यश आले होते मधल्या काळात एकमेकांपासून राजकीय दृष्ट्या दूर गेलो होतो सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत सुनील पाटील पक्षात प्रवेश केल्यानं पुन्हा एकत्र आल्याचं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंचे कार्यालय उद्घाटन प्रसंगी बोलताना सांगत या कार्यालयात नागरिक समस्या घेऊन येतील तेव्हा जाताना हास्य वदनानं जातील असा विश्वास तटकरेंनी बोलताना व्यक्त केलाय भावना मला खूप चांगल्याच आहेत मला आनंद आहे कारण सुनील पाटलांनी सुद्धा एकेकाळी एक एकदा पोटनिवडणूक झाली त्यावेळेला मी पालकमंत्री होतो आणि नगराध्यक्षपदाची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती त्यांनी लढवली होती त्यांना यशही चांगलं मिळालेलं होतं मधल्या कालावधीमध्ये आम्ही एकमेकाच्यापासून राजकीयदृष्ट्या दूर गेलो होतो आणि मधी सुधाभाऊंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत त्यांनी पक्षामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि आज कार्यालय ते सुरू करतायत त्याचा मला आनंद आहे दीपावलीच्या नंतरचं हे कार्यालय त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा आहेतच या कार्यालयामध्ये येणारा जो नागरिक असेल तो नागरिक समस्ये घेऊन येईल पण जाताना हास्य वदनानं जाईल असं काम या कार्यालयातून होईल अशा माझ्या शुभेच्छा सुनील पाटलांना आहेत माजी नगर अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी शिंदे गटातून राष्ट्रवादी पक्ष प्रवेश केल्यावर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकर यांनी यांच्यावर प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली आहे लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी ताकई येथील सुनील पाटील यांनी जनसंपर्क कार्यालय सुरू केलं या कार्यालयाचं उद्घाटन राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे कार्याध्यक्ष भूषण पाटील नवनिर्वाचित विधानसभा अध्यक्ष अश्विनी पाटील यांच्यासह खोपोली शहर आणि खालापूर पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पद भूषवण्याचा मान तटकरे स्वगृही परतल्यावर प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी तटकरेंनी दिली आहे लोकांच्या समस्या सोडविण्यासाठी पक्षाचा जनसंपर्क कार्यालय सुरू केलं असल्याचं डॉक्टर सुनील पाटील यांनी सांगितलंय नगराध्यक्षपदाचे आरक्षण सर्वसाधारण जाहीर झाल्यानं मी निवडणूक लढण्यासाठी इच्छा व्यक्त केली आहे माझ्याप्रमाणे अनेकांची इच्छुकता व्यक्त केली आहे त्यामुळे पक्षाचा निर्णय अंतिम असेल आणि खोपोली नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही सज्ज असल्याचंही सुनील पाटील यांनी आणि आमचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून तुम्हाला जबाबदारी महाराष्ट्र प्रदेशच्या उपाधिशेमध्ये दिली ती खूप मोठी जबाबदारी दिली होती आणि त्याचं भान ठेवून आपण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जनसंपर्क आले या ठिकाणी उभारून ती सेवा तर चालू होती की आपण कुठल्या पक्षात म्हणण्यापेक्षा आपण कामाने आत्तापर्यंत दाखवून दिलं आहे का व्यक्ती तीच आहे काम करणारी व्यक्ती हे आपण आता पण दाखवतो या घरामध्ये का त्या घरामध्ये त्यापेक्षा आपण कामाने ही उत्पती तापवून दिलेली आणि म्हणून तटकर साहेबांना माहिती आहे काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी तटकर साहेब नेहमीच खंबीर उघडं राहिलेले आणि त्यांनी मला दोन हजार पाच साला थेट नगराध्यक्ष नगराध्यक्षपदाची संधी त्यावेळेस दिली होती आणि त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्ह्यामध्ये मी थेटमधला नगराध्यक्ष मला तो मान मिळाला आणि आज देखील या ठिकाणी जी पक्षाने जबाबदारी दिली आहे आणि हे जनसंपर्क कार्यालय पण या ठिकाणी सुरू केले आणि स्वतः प्रदेशाध्यक्ष असेल साहेब साहेबांनी सर्व आमची सोया भाऊ घाले असेल किंवा आम्ही सर्व अशी या ठिकाणी येऊन त्यांनी ज्या शुभेच्छा दिल्यात त्यात मला बरंच काही मिळून घेत आपण मागणी जर थेट जनतेचा उपस्थित आपण मुलापर्यंत मागणी केलेली तर तो अनेकदा इच्छुक घेईल कुठे मागण्याचा आधी राष्ट नाही शेवटी पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी देखील मान्य असेल शेवटी पक्षाचा जे काही निर्णय असेल तो अंतिम असेल फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही सर्व साधारण सज्ज झालं एवढंच आपल्या माध्यमातून मी